नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
गजानन दादा साठे यांना वाढदिवसानिमित्त कामगार योजनेअंतर्गत नोंदणी शिबिर. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन दिल्ली भारत व अक्षय इंटरप्राइजेस कामगार योजना मार्गदर्शन केंद्र अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने कामगार योजनेअंतर्गत असंघटित मजूर व कामगार नोंदणी शिबिर, अल्पदरात कॅम्प्युटर मशीनद्वारे नेत्र तपासणी शिबिर. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे अकोला जिल्हा अध्यक्ष गजानन दादा साठे यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमात कामगार योजना असंघटित कामगारांनी व नेत्र तपासणी मोठ्या संख्येने नोंदणी केली. या कार्यक्रमात उपस्थित प्रसिद्ध डॉक्टर अनंत शेवाळे, डॉक्टर मुख्तार खान, गजानन भाऊ दांडगे, योगेश भाऊ सोनवणे, माननीय जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे अमरावती तालुका अध्यक्ष भोकरे साहेब, गंगाधर सावळे, अक्षय कांबळे, अक्षय सूर्यवंशी, गजानन भाऊ गवळी, नारायण भाऊ मानवतकर, किशोर सिंह चुगडे, गिरीश मोरे, अशोक भाऊ अंभोरे व इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
या सगळ्या योजना आपल्या सर्व परिसरातल्या लोकांसाठी असल्यामुळे आपण अवश्य या सगळ्या योजनेचा लाभ घ्यावा. आज रोजी कामगारांच्या नोंदणीकृत विद्यार्थ्यांसाठी शासनाकडनं विविध प्रकारच्या योजना आहेत, त्या योजनेचा लाभ
गजानन दादा साठे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. प्रतिनिधी अशोक अंभोरे, अकोला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.